श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला भाच्यासाठी काही गाणी म्हणते, ती आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. माहे घराला जाते बाई, माहे घराला जाते, मला इसावा कशायाचा, मला इसावा कशायाचा. समोर बाई this पाना लाडक्या भाच्यायाचा, लाडक्या भाच्यायाचा, पाना लाडक्या भाच्यायाचा. भाऊ ग असताना बाचा मुराळी कशा पायी, मुराळी कशा पायी, भाचा मुराळी कशा पायी. भाचा नेनंता बोलईत तुम्ही दैवाचा त्या बाई, दैवाचा त्या बाई, तुम्ही दैवाचा त्या बाई. बंधू पावनाला काल, बंधू पावनाला काल, भाचा पावनाला राती, भाचा पावनाला राती. भाचा नेनंता बोलईत चला माहेरिया त्या बाई, माहेरिया त्या बाई, चला माहेरिया त्या बाई. लाडक्या भाच्यायाची कुस्ती लागली माळावरी, लागली माळावरी, कुस्ती लागली माळावरी. दर्यार मंकाईळा लक्ष ठेवर बाळावरी, ठेवर बाळावरी, लक्ष ठेवर बाळावरी, ठेवर बाळावरी, लक्ष ठेवर बाळावरी. माझ्या जीवाला जड भारी, माझ्या जीवाला जड भारी, मी ग उबऱ्याला दिलं ऊस, मी ग उबऱ्याला दिलं ऊस. लाडक्या भाच्यायाला बाई कळालं बाई कस, लाडक्या भाच्यायाला त्याला कळालं बाई कस, लाडक्या भाच्यायाला त्याला कळालं बाई कस. श्री स्वामी समर्थ.